पुणे बँगलोर महामार्गावरील पारगाव Khandala या ठिकाणी असणाऱ्या khambataki घाटाच्या सुरुवातीलाच एक मृत्यूचा सापळा रचल्याची परिस्थिती सुमारे वर्षभरापासून आहे. नमस्कार, मी मोहित देवधर, तुम्ही पाहताय Khandala Breaking News. या ठिकाणी आजपर्यंत अनेक अपघात जरी झालेले असले तरी देखील महामार्ग प्रशासनाने गांधारीची भूमिका का घेतली आहे हेच आतापर्यंत समजू शकलेले नाही. या ठिकाणी आपण पाहू शकता, सुमारे शंभर मीटर पर्यंत या रस्त्यावर अचानकपणे असलेल्या उंबरट्यामुळे दुचाकीस्वार गडबडून जातात. या ठिकाणाहून प्रवास करताना जीव धोक्यात घालून त्यांना प्रवास करावा लागतोय. कित्येक जणांचे अपघात घडलेले आहेत. पाठीमागील शिरवळ या ठिकाणी असणाऱ्या एम I D C मुळे ग्रामीण भागातून बरेच तरुण या ठिकाणी दुचाकीवरून येत असतात. रात्री अपरात्री कंपनीतून माघारी जाताना या संकटांचा सामना या दुचाकीस्वारांना अनेक दिवसांपासून करावे लागत आहे. इतके अपघात घडूनही, इतका महत्वाचा हा मुद्दा असूनही महामार्ग प्रशासनाची यावर आजपर्यंत चुप्पी का, असा सवाल सध्या दुचाकीस्वारांमधून उमटत आहे.